तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
कापूस व सोयाबीनला भाव न दिल्यास आंदोलनाचा इशारा. हिंगणघाट तालुक्यातील टेंभा गावात दिवाळीच्या अगोदरच्या दिवशी अर्थात 20 ऑक्टोबर रोजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी अपंग शेतमजूर शेतकरी, पांदन रस्ते, ग्रामीण भागातील विकास यावर राज्यमंत्री बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. यावेळी त्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाला शासनाने हमीभाव न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा राज्य शासनाला दिला. या सभेला कार्याध्यक्ष बल्लू जावंजळ, रुग्णमित्र गजू कुबडे, वर्धा जिल्हा प्रमुख सूरज कुबडे, शाखा प्रमुख अंकुश वाघमारे, शाखा उपाध्यक्ष वृषभ तडस, गणेश वाघमारे यांच्यासह शेतकरी व प्रहारचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
मग हे नफा जर लागत असेल तर एवढे भाव भेटले पाहिजे. आमचे मोदी साहेब 56 इंच वाले, उन्होंने भाव जाहीर कर दिया. और क्या भाव जाहीर किया? 8110 रुपये कापसाला, सोयाबीनले 5328 रुपये. आता 11,000च्या ऐवजी जर 8,000 जाहीर केले तर 20 टक्क्यानं घाट्यानं भाव जाहीर केले, 20% कमी भाव जाहीर केले केंद्र सरकारने. कोणी बोलायला तयार नाही, मीडियात दाखवायला तयार नाही. तुमचं तर एक शब्द छापत नाही हो. आणि इथंच थांबलं नाही सरकार. आज 8,000 म्हणजे 3,000 भाव कमी केले. आता मार्केटमध्ये कापसाचे भाव किती कमी आहे? 6,000 रुपये, बरोबर आहे? 6,000 रुपये घेऊन का नाही मला माहित नाही, कारण मोदी साहेबांना अमेरिकेतला कापूस बोलावला. कुठून बोलावला? अमेरिकेतून. ट्रम्प साहेबाचा फोन आला, मोदी साहेबाला घबरावंच लागते. ते जर मोदी साहेबांनी ट्रम्प साहेबाचं ऐकलं नाही तर मग गेम लागला मोदी साहेबाचा.